WARDHA येथे महिला पोलीस अंमलदार आणि पुरुष अंमलदार या दोघांनी मद्यधुंद अवस्थेत चारचाकी वाहन चालवून दुचाकीला जबर धडक दिली होती, ज्यात दुचाकीस्वाराला गंभीर जखम झाली होती. या प्रकरणाची दखल घेत maharashtra TV twenty four चॅनलने बातमी प्रसारित करताच पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये दोन्ही पोलीस दोषी आढळून आले, त्यामुळे त्यांना निलंबित करण्याचे सोमवारी आदेश पारित करण्यात आले आहे. महिला अंमलदार व पुरुष अंमलदार हे दोघेही एम एच बत्तीस ए सी सव्वीस अठ्ठ्याहत्तर क्रमांक कारमधून मद्यधुंद अवस्थेत प्रवास करीत होते. महिला चालक यांनी निष्काळजीपणे वाहन चालवून आर्वी नाका ते कार्ला चौक दरम्यान दुचाकीला जबर धडक देत दोन्ही युवकांना गंभीर जखमी केले होते. उपस्थित ग्रामस्थांनी या घटनेची मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रफित करून सर्वत्र व्हायरल केला होता. याबाबत maharashtra TV twenty four चॅनलने बातमी प्रसारित करताच याची दखल घेत निलंबनाची मागणी करण्यात आली. या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध जखमी युवकांच्या तक्रारीवरून रामनगर पोलिसात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर तपासाला वेग देत अखेर या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. त्यामुळे पोलीस विभागात चांगलीच खळबळ माजली आहे. maharashtra TV twenty four साठी सतीश काळे, WARDHA.